फोन केला, मी चहा प्यायला लागलो म्हणून. म्हणलं या, आता आमदार आपलाय म्हणल्यावर यायला काय या म्हणणारच पाहिजे ना. आले तसे मी गोरखांना आम्ही होतो, चहा दिला, चहा पेले आम्ही. त्यांनी मुद्दा मांडला की म्हणले बापू डॉक्टर असं दादा असा असा करतोय. म्या त्यांना विनंती हात जोडले की मी त्याच्याबद्दल म्हटलं माफी मागतो आणि आम्ही सगळेजण बसून त्याची चर्चा करून ही परत होणार नाही. ही रात्री बोलल्यानंतर परत येताना त्यांनी साठीक पोरं घेऊन आली, ती रोडवर उभा केली, त्यांच्या संगच आणली होती. आणि उठून मला म्हणले आता माझं कार्यकर्ता ऐकत नाही तर मी निघालो मुंबईला. मुंबईला निघालो म्हणलं परत दुसरी साठ सत्तर पोरं, एकशे दोनशे लोकांचा इथं माप माझ्या दारात, माझ्या शर्टाला धरून पोरा माणसानी सावे मिथुड आणि सांगोला इथली एवढी पोरं त्यांनी गोळा केली.
घरच्यांना शिवीगाळ कोणाकोणा
घरच्यांना आई बहिणीवरून शिव्या त्यांनी दिले, बाया माणसाला सुद्धा त्यांनी शिव्या दिलेल्या.
जाहीर निषेध करतो. तुम्हाला
जाहीर निषेध करतो आणि आणि आमच्या गरीब कुटुंबाला निष्ठावान कार्यकर्त्याला त्याचा न्याय मिळावा.
न्याय मिळावा. चालतंय, ठीक आहे.